भारतीय जनता पार्टी यांना धक्का देऊन माजी आमदार भीमराव धोंडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. Beed जिल्ह्यातील आष्टी मतदारसंघातून ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर मंत्री पंकजा मुंडे यांना धक्का बसला आहे. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे सहकारी राहिलेले आणि पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी भाजपला रामराम करत राष्ट्रवादी अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. मुंबईतील राष्ट्रवादी भवनात हा प्रवेश झाला. सदर प्रवेश आज मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी साधारणतः अंदाजे दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान त्यांचा प्रवेश झाला. मुंबईतील राष्ट्रवादी भवनमध्ये हा प्रवेश झाला असून यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे, माजी आमदार बाळासाहेब आजबे उपस्थित होते. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले, आम्ही कायम चांगल्या लोकांना साथ दिलेली आहे. त्यामुळे धोंडे साहेब यांनी माझ्यासोबत चार टर्म आमदार म्हणून काम केलं आहे. त्यामुळे ते काही मला नवीन नाहीत, ते माझे जुने सहकारी आहेत. त्यांचं मी पक्षात स्वागत करतो, असं म्हणत त्यांनी धोंडे यांचं पक्षात स्वागत केलं. त्याचबरोबर या तालुक्यात पक्षात जोमाने कार्यकर्त्यांना आता काम करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी भीमराव धोंडे यांनी बोलताना आपण सर्व लोकांसोबत काम केलेलं आहे असं म्हणत माजी आमदार बाळासाहेब आजबे यांच्यासोबतही काम केल्याचं ते म्हणाले. त्याचबरोबर आम्ही निष्ठेने काम करणारे लोक आहोत, त्यामुळे आम्ही आता पक्षाच्या वाढीसाठी काम करू असंही ते म्हणाले. तसंच आम्हाला कॅन्सर रुग्णालयासाठी मदत करावी अशी मागणी धोंडे यांनी अजित पवार यांच्याकडे केली. त्यावर होईल तेवढी तुम्हाला आम्ही मदत करू असंही अजित पवारांनी त्यांना आश्वासन दिलं.
या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी जाहीर करतो. आपल्याला माहिती आहे की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये या अगोदर बाळासाहेब आजबे आमदार होते, व्यासपीठावर ते उपस्थित आहेत, त्याचप्रमाणे विजय राजे आहेत, तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, तसेच राजेश्वरराव चव्हाण, त्याचप्रमाणे सूरजराव चव्हाण, संध्याताई सोनवणे, काकासाहेब शिंदे, दीपकदादा भुमरे, विश्वास नागरगोजे, तसेच आपल्या जिल्ह्याचे नेते धनंजयराव मुंडे.
हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. बंधूंनो, मी गेली अनेक वर्षापासून आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. मला सुरुवातीला मी अपक्ष निवडून आलो होतो, नंतर काँग्रेस पक्षामार्फत दोन वेळा निवडून आलो, मध्ये भारतीय जनता पक्षामार्फत निवडून आलो होतो. परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली नाही. मी अपक्ष उमेदवारी केली. सध्या मी कुठल्याच पक्षात नव्हतो. मी फार सारासार विचार केला आणि अजितदादांबरोबर मी चर्चा केली, बैठक झाली आणि निर्णय घेतला की दादाबरोबर काम करायचं. दादांचं नेतृत्व दादांचं नेतृत्व हे विश्वासक आहे, कणखर आहे. राज्याला योग्य दिशेने नेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आष्टी पाटोदा शिरूर आपल्याला माहिती आहे, दुष्काळी भाग आहे. इथल्या अनेक समस्या आहेत. काही समस्या मागच्या काळामध्ये आम्ही सोडवल्या, परंतु आजही आमचा बंद पडलेला साखर कारखाना आम्हाला सुरू करायचा आहे आणि त्यासाठी मी आपल्याला विनंती केली आहे. त्याचप्रमाणे आष्टी या ठिकाणी पाचशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल मी उभा करतोय, त्या कामासाठी सुद्धा आपलं सहकार्य आम्हाला हवं आहे.